ज्ञानसम्राट श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या प्रगट दिनानिमित्त सुधाकर इंगळे महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष, भाविक वारकरी मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली संजय पवार महाराज, शहराध्यक्ष, भाविक वारकरी मंडळ यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक 5 ते शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर या कालावधीमध्ये भव्य ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन होटगी रोड, जुळे सोलापूर, कुमठे परिसरातील सर्व भजनी मंडळ आणि भाविक यांच्या वतीने अखिल भाविक वारकरी मंडळ शहर जिल्हा यांच्या सहकार्याने करण्यात आले आहे.
आज या ठिकाणी ज्ञानसम्राट श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या प्रकट दिनानिमित्त महाराष्ट्रभर माऊलींचा सोहळा होतोय. त्याच धर्तीवर आपण सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं सोलापूरमध्ये माऊलींची सेवा व्हावी हा एकमेव उद्देश ठेवून हरिभक्त पारायण आमचे सर्वांचे मार्गदर्शक सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व हरिभक्त पारायण संजय पवार महाराज यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक 5/12/2025 ते शुक्रवार दिनांक 12/12/2025 या कालावधीमध्ये गांगजी पार्क, होटगी रोड, सोलापूर या ठिकाणी भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह होणार आहे. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकाराची कीर्तन होणार आहेत. दररोज सकाळी 4 ते 6 काकड आरती होईल. त्यानंतर 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण. या पारायणचं एक वैशिष्ट्य, माऊलींना 750 वर्ष जन्म घेऊन झालं प्रकट होऊन, त्याच धर्तीवर आपण 750 वाचक, महिला पुरुष 750 लोक आपण पारायण बसवतोय. सोलापूर शहर जिल्ह्यातील पंढरपूर सोडलं तर हा पहिलाच एवढा मोठा उपक्रम आहे. आणि त्यामध्ये आपल्या होटगी रोड, जुळे सोलापूर, कुमठे परिसर या सर्व 30 भजनी मंडळाचं मिळून भरपूर सहकार्य आहे. आमच्या भागातील जे सामाजिक कार्यकर्ते, थोर दानशूर असणारे सर्वांनी यामध्ये मदत केल्यामुळं विना पावती पुस्तकाचा हा एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. मंडप सेवा असू द्या, स्पीकर सेवा, जेवण सेवा, ह्या सगळ्या आपण सेवा स्वरूपात प्रत्येकाने आमच्याकडे घेतलेल्या आहेत. खरोखर माऊलींचा उत्सव करत असताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये नामवंत असणारे सुधाकर इंगळे महाराज, हरिभक्तपरायण झी टॉकीजचे स्टार प्रकाश साठे महाराज, दुसरे झी टॉकीजचे स्टार उमेश दशरथे महाराज, अनिल पाटील महाराज बाबळगावकर आणि वारकऱ्यांचा आत्मा म्हणलं तरी वावगं ठरणार नाही रामराव ढोक महाराज, त्यांचं तर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच आगमन होत आहे. त्याचबरोबर सर्वांचे मार्गदर्शक असणारे, गुरुवारी असणारे प्रभाकर दादा बोधले महाराज, या सर्वांची कीर्तनं दररोज 7 ते 9 या वेळेमध्ये होणार आहेत. कीर्तनानंतर सर्वांसाठी प्रसादाची, महाप्रसाद जेवणाची व्यवस्था तिथल्या आमच्या सर्वांच्या वतीने केलेली आहे. या सप्ताहामध्ये तरुण मंडळाचं विशेष असं आकर्षण असतं.
सदर सप्ताहामध्ये मन्मथ महाराज बहिरमल, पुरुषोत्तम महाराज सुतार, निळोबा महाराज शिरसट, माऊली बचुटे महाराज, लक्ष्मण महाराज चव्हाण, गोपाळ लोंढे यांची सायंकाळी 5 ते 6 या वेळेत सायंकाळी 5 ते 6 या वेळेत होटगी रोडवरील विमानतळ परिसरातील गांगजी पार्क येथे प्रवचन आणि कार्यक्रम होणार आहेत. या सप्ताहाचे वैशिष्ट्ये 750 ज्ञानेश्वरी वाचक सोलापूरमध्ये प्रथमच पाळण्यासाठी बसणार आहेत, अशी माहिती संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस पांडुरंग माने, दीपक हरवाळकर, काशीनाथ सुरवसे, मनोज कासार, आप्पा माने, मधुकर जाधव आदींची उपस्थिती होती. तरी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व वारकरी भाविकांना नागरिक, तरुण मंडळ गायक, नागरिक, तरुण मंडळ गायक आणि वादक यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करावे, असे आवाहन देखील यावेळी संजय पवार यांनी केले.